आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. ब्राह्मणशेवगे ते माळशेवगे फाटा रस्त्याचं काम निकृष्ट, चौकशीची ग्रामस्थांची मागणी. निकृष्ट रस्त्याच्या तक्रारी करूनही संबंधित अधिकाऱ्यांकडून केराची टोपली. चाळीसगाव तालुक्यातील ब्राह्मणशेवगे ते माळशेवगे फाटा या जवळपास 4 किलोमीटर रस्त्याचं काम सुरू आहे. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत आहे. माळशेवगे फाटा ते ब्राह्मणशेवगे रस्त्याचं काम गेली अनेक दिवसांपासून रखडलं होतं. हे काम सध्या सुरू आहे, परंतु कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट असल्याबाबत तक्रारी आल्यावर ब्राह्मणशेवगे येथील माननीय सरपंच हेमंत बाविस्कर, उपसरपंच पिनाभाऊ दाभाडे यांनी माळशेवगे फाटा ते ब्राह्मणशेवगे रस्त्याच्या कामाची पाहणी केली असता फक्त 2 दिवसातच रस्ता उखडून जात असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. पंचक्रोशीतील काम निकृष्ट होत असल्याची ओरड थेट आमदार मंगेश चव्हाण यांच्यापर्यंत ग्रामस्थ घेऊन गेल्यावरही संबंधित विभागाचे अधिकारी अर्थपूर्ण दुर्लक्ष करत असल्याचं दिसत आहे. ब्राह्मणशेवगे पंचक्रोशीतील रस्त्यांची दर्जेदार कामं व्हावीत यासाठी आग्रही आहे, परंतु संबंधित विभागाचे ठेकेदार यांचे आर्थिक हितसंबंध असल्यानं तक्रारींना केराची टोपली दाखवली जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. दिनांक 21 एप्रिल रोजी संबंधित कामाची ग्रामस्थांनी माननीय सरपंच हेमंत बाविस्कर व उपसरपंच पिनाभाऊ दाभाडे यांना तक्रार केली. त्यामुळे त्यांनी या रस्त्याची पाहणी केल्यावर हा प्रकार समोर आला. वास्तविक पाहता आमदार मंगेश चव्हाण यांनी सर्वदूर विकास चालवलाय. ब्राह्मणशेवगे पंचक्रोशीत अद्याप एवढ्या प्रमाणात रस्त्याची कामं याआधी झालेली नाही. तालुक्यातील प्रत्येक गावात एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्त्याची कामं सुरू असल्यामुळं त्यांना कामाची माहिती, कामाचा दर्जा तपासणी करणं शक्य नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आणून विश्वासानं कामं ठेकेदाराला दिली जातात, परंतु ठेकेदार व अधिकारी यांनी आपली नैतिकता दाखवली तर असे प्रकार समोर येणार नाही. संबंधित कामाची तपासणी करणारे इंजिनियर कामाचा दर्जा पाहत नाहीत का, असाही सवाल ग्रामस्थ करत आहेत. तक्रार करूनही दुर्लक्ष करणाऱ्या संबंधित अधिकारी व कर्मचारी यांचीही चौकशी वरिष्ठ स्तरावरून व्हावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. निकृष्ट दर्जाच्या कामांबाबत सार्वजनिक बांधकाम उपविभाग चाळीसगाव यांच्याकडे लेखी स्वरूपात अर्जाद्वारे दिनांक 3 मार्च 2025 रोजी सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ माळी यांनी चौकशीची मागणी केली होती. त्या तक्रार अर्जालाही केराची टोपली दाखवण्यात आली आहे. ठेकेदार व संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांचे आर्थिक हितसंबंध तालुक्यातील रस्त्याची वाट लावत असल्याचाही आरोप ग्रामस्थांनी केला. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.